पावसामुळे Kolhapur शहरातील रस्त्यांची अक्षरशः दैना उडाली आहे. Kolhapur गारगोटी मार्गावर साई मंदिरजवळ मोठमोठे खड्डे पडलेत. महापालिका चांगले रस्ते देऊ शकत नाही तर हद्दवाढ झाल्यानंतर हद्दवाढीतील गावांना नागरी सुविधा मिळणार कशा, अशी विचारणा करत कळंबा ग्रामस्थांनी साई मंदिरसमोर महापालिकेविरोधात निदर्शनं करत खड्ड्याभोवती रांगोळी काढून वृक्षारोपण केलं. गेल्या पंधरा दिवसात Kolhapur जिल्ह्यात अतिवृष्टी सदृश पाऊस झालाय. त्यामुळे शहरातील सर्वच रस्त्यांची अक्षरशः दैना उडाली आहे. खड्ड्यांमुळे रस्त्यात पाणी साचल्यानं वाहन चालकांना खड्ड्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे वाहनधारकांना अपघाताला सामोरं जावं लागतंय. Kolhapur गारगोटी मार्गावर साई मंदिरपासून कळंब्याच्या हद्दीपर्यंत मोठमोठे खड्डे पडलेत. साई मंदिरपासून नवीन वाशी नाक्याकडे गेलेल्या रस्त्याची चाळण उडाली आहे. Kolhapur महापालिका शहरातील नागरिकांना चांगले रस्ते देऊ शकत नाही तर हद्दवाढ झाल्यानंतर हद्दवाढीतील गावांना महापालिका काय नागरी सुविधा देणार, अशी विचारणा करत कळंबा ग्रामस्थांनी भाजपचे कार्यकर्ते उमेश भवड यांच्या नेतृत्वाखाली साई मंदिरजवळ शनिवारी सकाळी जोरदार आंदोलन केलं. खड्ड्यांच्या सभोवताली रांगोळी काढून त्यात वृक्षारोपण करत महापालिकेच्या निषेधार्थ आणि हद्दवाढ विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात ग्रामपंचायत सदस्य दीपक तिवले, संजय जाधव, योगेश तिवले, सागर पडळकर, विश्वजित बगाडे, विकास भवड, दयानंद शिंदे, नामदेव साळोखे, रोहित तिवले, भिकाजी चव्हाण, सुशांत कुंटे, पप्पू तिवले, पांडुरंग खानविलकर, अक्षय भवड, विकी टिपुगडे, सुनील पडळकर यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.